नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेती A to Z या शृंखलेतील चौथ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टोमॅटो शेतीतले सर्वात महत्त्वाचे टप्पे, सिंचन व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन यांचं योग्य नियोजन केल्यास उत्पादनात मोठी वाढ होते. चला तर मग सुरुवात करूया. सिंचन व्यवस्थापनाची गरज आणि तत्व याविषयी आपण माहिती घेऊयात. टोमॅटो हे मध्यम पाण्याची गरज असलेलं पीक आहे. जास्त पाणी दिल्यास मुळे कुजतात, फळांचा रंग खराब होतो. ठिबक सिंचन पद्धती सर्वाधिक फायदेशीर आहे. अचूक प्रमाणात पाणी, खत मिसळून देणं शक्य आहे. चाळीस टक्केपर्यंत पाणी बचत होते आणि तणांची वाढ कमी होते. सिंचन वेळ लागवडीनंतर आठ ते दहा दिवस रोज हलकं सिंचन आणि नंतर तीन ते चार दिवसांच्या अंतरानं असावं. उन्हाळ्यात दररोज सकाळी किंवा संध्याकाळी सिंचनाचे वेळापत्रक काय असावं ही आपण आता माहिती घेऊयात. पहिले पंधरा दिवस दररोज तीस ते पंचेचाळीस मिनिटं थोडं थोडं सिंचन असावं. फुलधारणेच्या टप्प्यावर फुलगळ टाळण्यासाठी पाण्याचं प्रमाण कमी करावं आणि सोबतच फळ भरताना दररोज ठराविक प्रमाणात संतुलन राखणं आणि शेवटच्या टप्प्यावर फळांच्या साठवण क्षमतेसाठी पाणी हळूहळू कमी करणं गरजेचं आहे. आपण आता माहिती घेऊयात खत व्यवस्थापन आणि त्याचं सुरुवातीपासून नियोजन कसं असावं. लागवडीपूर्वी बेसल डोस, शेणखत, वर्मी कंपोस्ट दहा ते बारा टन प्रति एकर, सिंगल सुपर फॉस्फेट पन्नास किलो, डी ए पी तीस किलो, पोटॅश पंचवीस किलो, झिंक सल्फेट पाच किलो, तर ट्रायकोडर्मा आणि पी एस बी बॅक्टेरिया मिसळल्यास फायदे होतात. फर्टिगेशन ठिबकद्वारे खत देणं हे सुद्धा फायदेशीर ठरू शकतं. सप्ताहानुसार खत देण्याचे वेळापत्रक आणि त्याचा आराखडा काय असावा ही आपण आता माहिती पाहूयात. प्रत्येक वेळेस दोन फर्टिगेशन आठवडा पहिला आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये खत एकोणीस पूर्णांक एकोणीस पूर्णांक एकोणीस इतकं द्यावं, तर सोबतच खत देण्याची मात्रा ही पाच किलो प्रति एकर या प्रमाणात असावी. तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये खत शून्य पूर्णांक बावन्न पूर्णांक चौतीस आणि युरिया हे असावं. सोबतच खत देण्याची मात्रा ही पाच अधिक पाच म्हणजेच दहा किलो प्रति एकर असावं. पाचव्या आणि सहाव्या आठवड्यामध्ये खत बारा पूर्णांक एकसष्ट पूर्णांक शून्य ह्याप्रमाणे असावं, तर ह्याची मात्रा पाच किलो प्रति एकर इतकी असावी. पुढील आठवडा म्हणजेच सातव्या आणि आठव्या आठवड्यामध्ये खत आपण एस ओ पी शून्य पूर्णांक शून्य पूर्णांक पन्नास या प्रमाणात, तर मात्रा पाच किलो प्रति एकर इतकी असावी. फर्टिगेशनचे पाणी सकाळीच द्यावं. स्प्रेडर आणि स्टिकर वापरल्यास खत शोषण वाढतं. सूक्ष्म अन्नद्रव्ये, मॅग्नेशियम, बोरॉन फवारणी दहा दिवसांच्या अंतरानं करावी. फोलियर स्प्रे आणि जैविक पर्याय काय आहेत ते आपण समजून घेऊयात. फोलियर स्प्रे पानांवर फवारणी एकोणीस पूर्णांक एकोणीस पूर्णांक एकोणीस पाच ग्रॅम प्रति लिटर.
Micronutrient, zinc, iron, boron फळांची संख्या वाढवण्यासाठी बी ए पी स्प्रे फायद्याचा ठरतो. जैविक खतांचा वापर, जीवामृत दर पंधरा दिवसांनी, पंचगव्य आणि वर्मी वॉश. खत वापरताना टाळायच्या चुका कोणत्या ते आपण समजून घेऊयात. खत एकाच वेळी जास्त प्रमाणात देऊ नका. ओलसर मातीमध्ये खत टाकावं. विशिष्ट टप्प्यांवरच खत दिल्यास उत्पादन वाढतं. झिंक आणि बोरॉन एकत्र वापरताना प्रमाण काटेकोर पाळावं. मित्रांनो, आज आपण माहिती घेतली ती म्हणजेच टोमॅटो पिकासाठी योग्य सिंचन आणि खत व्यवस्थापनाचे तंत्र काय आहे. जर हे टप्पे योग्य पद्धतीने केले तर उत्पादनात निश्चित भरघोस वाढ होते. पुढच्या भागात आपण माहिती घेणार आहोत टोमॅटो पिकातील प्रमुख कीड आणि रोग व्यवस्थापन. तो सुद्धा भाग अजिबात चुकवू नका. आणि यासोबतच शेतीविषयक माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर जरूर शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.